सोडा रे पंच गाड्या सोडा. आणि आता ही गाडी आली का कृपया बारक्या गाड्या पण घ्या जरा, 4-5 गाड्या बारक्या येऊ द्या.
ओम साईराम प्रसन्न.
बघा गाडी पायथ्या मांडले, लक्ष द्या. गाडी आली बघा पायथ्या, कृपया लक्ष द्या समोर. तिकडे सम्राट आणि सिकंदर, इकडे मेहरबान आणि भुंगा. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. आताची शरद पंचांनी पेंडिंग ठेवले बघा.
दमा दमा दोघ जण बघा.
हा दोन्ही मालक या पेंडिंग बघायला, दोन्ही मालकांना बघू द्या. हा बघा आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी माहित आहेत शर्यतीचा निकाल बघायला, त्यांनी सुद्धा निकाल बघितलेला आहे आणि पंच कमिटी देखील निकाल बघितला आणि पंच कमिटीचा निकाल आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजयी झालेले. धन्यवाद. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कडाव आणि संग्रामसिंह उदयशेठ पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर आणि आकाश संभाजी खडे उकरुल कल्पेश मशे उकरुलकरांचा सम्राट बिंदोरचे गोलाचा मानकरी दिल्याबद्दल आपलं मनापूर्वक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली सिकंदर आणि सम्राटची गाडी बिंदोरचे गोलाचे मानकरी. अभिनंदन सोनू दादा भोपतराव कडाव karjat आणि संग्रामसिंह उदयशेठ पाटील ओगलेवाडीकर बिंदोरचे गोलाचे मानकरी.
आणि आमच्या शेवटचा बिंदूवर बघा,
गाडी आली पाहिजे.
ज्या श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोरानंद पाटील आणि कुमार विराट प्रवीण शेठ पाटील बोनिवली यांना जोड होत ते नाव काढून घेतात.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
प्रवीण ड्रायव्हरला 5000चा बक्षीस नरेंद्र शेठ गोमारे यांच्याकडून.
श्री बाल दिगंबर प्रसन्न मुक्काम कडाव बिंजोरचे गुलालाचे मानकरी. धन्यवाद.
सोडा सुट्टी मेकर गाड्या सोडा, घ्या 2-3 बारक्या गाड्या घ्या. तिकडून गाड्या येतात, समोरचे प्रेक्षक थोडं सावचित उभे राहा. बघा सुंदर गाडी पळवली.